सुटला सुटला. श्री मायाका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केला भव्य दिव्य अशा ओपनच्या जंगी मैदानातला तिसरा सेमी पळतोय आणि तिसऱ्या सेमीत सुद्धा 7 गाड्या पळतायत. कोण होतोय फायनलचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत आहे. मध्ये भारत आहे, पड्याल सम्राट आहे, त्याच्या पड्याल राणा आहे. अतिशय सुंदर अशी काटा किर्र अशी लढत, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली.
अय तासात ना रे.
पड्याला कड्याला पळाला रामा आणि बुलट, त्याच्या शेजारी पळाला वादळ आणि सम्राट, आणि त्याच्या आडेल्या साईडला पळाला भारत आणि लखी. निकाल गेला कॅमेराकडं.
हा उचला, हळूच उचला.
गाड्या सोडा म्हटल्याशिवाय गाड्या सोडू नका. आसिफ भाई, सलीम भाई, फक्त गाड्या वळवून उभ्या करा. नाही येतात जोडीला कवा कवा सहाय्य करायला. जिथं सलीम तिथं आसिफ, काळू बाळूचा जोड आहे. कॅमेराचा आधार घेऊन सेमी 3चा निकाल दिला जाईल. निकाल थर्ड अंपायरकडे गेलाय, निकाल हा पेंडिंग राहिलाय. सेमी 3चा निकाल हा पेंडिंग आहे. बैलगाडी मालकाने बैल मोकळी करायची आहेत, कारण शेवटचा सेमी पळून आला की आपला निकाल घोषित होणार आहे. चालते चालते. हॅलो.
पशुवैद्यकीय अधिकारी आपण जरा पुढे जायचंय. अय तासात ना रे, ऐकायचं का गावाले? हा तुमचा झालं का झालं का माग अजून सेवेत राव या की बाहेर.
पशुवैद्यकीय डॉक्टर आपण या ठिकाणी स्टेज बस यायचं आहे. बैला पशी जायचंय पड्याल. झाला का, केला का बैल मोकळा? हा थांबा, गाड्या सोडू नका. झेंडा पंच गाड्या सोडू नका.
सरकार काय म्हणतं ते बघ.